बुधवार एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू समुद्र किनाऱ्यावर शिक्षण देऊ लागला तेव्हा त्याच्याजवळ फार मोठा समुदाय जमला, म्हणून तो समुद्रातील एका मचव्यात जाऊन बसला. सर्व लोक समुद्रकिनारी जमिनीवर होते. नंतर तो त्यांस दाखले देऊन पुष्कळ गोष्टी शिकवू लागला आणि शिकवता शिकवता तो त्यांना म्हणाला, ऐका, पहा, एक पेरणारा पेरणी करावयास निघाला आणि तो पेरीत असताना असे झाले की काही बी वाटेवर पडले, ते पाखरांनी येऊन खाऊन टाकले. काही बी खडकाळ जमिनीवर पडले, तेथे त्यास फारशी माती नव्हती. माती खोल नसल्यामुळे ते ल लागलेच उगवले आणि सूर्य वर आल्यावर ते उन्हाने करपले आणि मूळ नसल्याकारणाने ते वाळून गेले. काही बी काटेरी झुडपांमध्ये पडले आणि काटेरी झुडपांनीच वाढून त्याची वाढ खुंटवली, म्हणून त्याला काही पीक आले नाही. काही बी चांगल्या जमिनीत पडले, ते उगवले, मोठे झाले आणि त्याला पीक आले आणि त्याचे तीस पट, साठ पट, शंभर पट असे उत्पन्न आले. मग तो म्हणाला, ज्याला ऐकावयाला कान आहेत तो ऐको. तो एकांती असता त्याच्याबरोबर बारा जणांसह जे होते त्यांनी त्याला दाखल्याविषयी विचारले. तो त्यांना म्हणाला, देवाच्या राज्याचे रहस्यदान तुम्हालाच दिले आहे, परंतु बाहेरच्यांना सर्व काही दाखल्यांनी सांगण्यात येते, ह्यासाठी की त्यांनी पाहून द्यावे पण त्यास दिसू नये, ऐकून घ्यावे पण त्यास कळू नये, त्यांच्या मनाचा पालट होऊ नये आणि त्यांना क्षमा मिळू नये. तो त्यांना म्हणाला, हा दाखला तुम्हाला समजला नाही काय? तर मग सर्व दाखले कसे समजतील? पेरणारा वचन पेरतो. वाटेवर वचन पेरले जाते. तेथील लोक हे आहेत की त्यांनी ऐकल्याबरोबर सैतान येऊन त्यांच्यातले पेरलेले वचन हिरावून घेतो. तसेच खडकाळ जमिनीत पेरलेले हे आहेत की वचन ऐकताच ते आनंदाने ग्रहण करतात, तथापि त्यांच्यामध्ये मूळ नसल्याकारणाने ते अल्पकाळ टिकाव धरतात.
मग वचनामुळे संकट आले किंवा छळ झाला म्हणजे ते लागलेच अडखळतात. काटेरी झुडपांमध्ये पेरलेले हे आहेत की ते वचन ऐकून घेतात आणि नंतर प्रपंचाची चिंता, द्रव्याचा मोह आणि इतर गोष्टींचा लोभ ही त्यांच्यामध्ये शिरून वचनाची वाढ खुंटवतात आणि ते निष्फळ होते. चांगल्या जमिनीत पेरलेले हे आहे की वचन ऐकून जे स्वीकारतात, मग कोणी तीस पट, कोणी साठ पट, कोणी शंभर पट असे पीक देतात. चिंतन. परमेश्वर नक्की कोण आहे व आपणाकडून त्याची काय अपेक्षा आहे हे साध्या सोप्या शब्दात पटवून देण्यासाठी प्रभू येशूने त्याची शिकवणूक देण्यासाठी दाखला किंवा दृष्टांत ह्याचा वापर केला. त्या फक्त करमणुकीसाठी गोष्टी नव्हत्या. ती जीवन कसे जगायचे, कशाकरिता जगायचे ह्याची शिकवण होती. सर्वांना समजेल अशा शब्दात बोलकी व रोजच्या जीवनातील साधी उदाहरणे देऊन प्रभू येशू बोलले. दाखला किंवा दृष्टांत ऐहिक जगापुरती मर्यादित नव्हते, किंबहुना दिसते त्याच्या प पलीकडे घेऊन जाण्याचा तो प्रयत्न आहे. कारण आपले मन किंवा आत्मा फक्त दिसते एवढ्यानेच समाधानी होत नाही. जे डोळ्यांनी किंवा शरीराने दिसत नाही, परंतु मनाची, आत्म्याची भूक जणू तृप्त होत नाही तोपर्यंत माणूस समाधानी नसतो. सर्वांना सांगितलेले वचन एकच होते. ऐकणाऱ्यांनी ते ज्याच्या त्याच्या समजुतीप्रमाणे, आकलनशक्तीनुसार, व्यक्तिगत दृष्टिकोनातून, आपापल्या जीवन संदर्भात, व्यक्तीच्या हेतूला धरून आणि मनाच्या करारीपणापासून ऐकले व तशी कृती करण्यास लागले. माझे वचन मी त्यांच्या मनात घालीन व ते वचन त्यांच्या हृदयात लिहीन. म्हणजेच देवाचे वचन आता ऐकणाऱ्यांच्या बाह्य परिस्थितीवर अवलंबून नाही. पवित्र आत्मा हे घडवून आणतो. देवाचे वचन ऐकणाऱ्यांसाठी दाखला दृष्टांत सांगितला जातो. जीवनात महत्त्वाचे काय माहिती आहे तेवढ्यावरच माणसे अवलंबून राहतात व एक दिवस फसतात.
शोकांतिका आहे, प्रभू येशूमध्ये पवित्र आत्म्याच्या सातही देणग्यांचा आदर्श मिळेल अशा अंतर्भूत झाल्या आहेत. प्रभू येशू आपणाला फक्त दाखला दृष्टांत कथन करीत नाही, तर स्वतः आपले ज्ञान आणि समज बनतो. एक अट, खुल्या अंतःकरणाने विश्वास आणि नम्रता धारण करून त्याच्याजवळ या.